मिटणार अधिपती आणि अक्षरामधला दुरावा. फायनली akshara adhipati घेणार एकत्र येण्याचा निर्णय. tula shikvin changlach dhada मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यामध्येच आता फायनली अक्षरा आणि अधिपती मधला दुरावा मिटणार आहे. दोघंही समजुतीने एकमेकांकडे जाण्याचा निर्णय घेणार आहेत. प्रोमोमध्ये बघायला मिळतंय की अक्षरा आपल्या बाबांना म्हणते की बाबा, तुम्हीच आम्हाला नेहमी शिकवताना की मनात जे काही असेल ते बोलून टाकायचं आणि मोकळं व्हायचं, तर आता मी तेच करणार आहे म्हणून. तर इकडे अधिपतीही विचार करतोय, त्यालाही अक्षरावर प्रेम आहे याची जाणीव झालेली आहे आणि तिला सोडून तो राहू शकत नाही हेही त्याला कळून चुकलंय. म्हणून तो विचार करतोय की आता सध्या परिस्थिती अशी आहे की सांगताही येईना आणि सहनही होईना. दुसरीकडे अक्षरा बाबांना म्हणते की बाबा, मला आणि माझ्या बाळाला त्यांच्या बाबांची गरज आहे आणि त्यामुळे मी आता अधिपतींकडे जाणार आहे. तर सध्या तरी एकीकडे अक्षराने अधिपतीकडे परत येण्याचा निर्णय घेतलेला आहे, तर दुसरीकडे अधिपतीनेही आई साहेबांसमोर अक्षराबद्दलचं प्रेम व्यक्त केलंय आणि हेही सांगितलंय की तो अक्षराशिवाय राहू शकत नाही. तर फायनली दोघांनाही आपल्या प्रेमाची जाणीव पुन्हा एकदा झालेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की दोघं आता पुन्हा एकत्र कसे आणि कधी येणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.